कोल्हापुरात आता दोन नगरपालिकेत थेट महाडिकांची ताराराणी आघाडी आणि सतेज पाटलांचा काँग्रेस गट एकत्र. हाडाच्या कार्यकर्त्यांची हाडं गोठायची वेळ आली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका समजल्या जात असल्या तरी कोल्हापूरमध्ये मात्र नेत्यांच्या अभद्र आघाड्या या हाडाच्या कार्यकर्त्यांना कात्रजचा घाट दाखवत आहेत. कागलमध्ये थेट कट्टर राजकीय वैरी असलेले वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे एकत्र आल्यानंतर आता शिरोळ तालुक्यामध्ये थेट महादेवराव महाडिक आणि खासदार धनंजय महाडिक यांची ताराराणी आघाडी आणि काँग्रेस जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांचा काँग्रेसचा गटसुद्धा एकत्र आल्याने राजकीय भुवया उंचावल्या आहेत. सोयीनुसार नेत्यांकडून होत असलेल्या आघाड्यांमुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांची गळचेपी या निवडणुकीच्या निमित्ताने झालेली आहे. शिरोळ तालुक्यामध्ये जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये भाजप आणि काँग्रेस एकत्र आल्याने कोल्हापूरमध्ये पुन्हा एकदा राजकीय चर्चा रंगली आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विरोधात शिरोळ तालुक्यामध्ये विरोधकांनी मोठी मोट बांधलेली आहे आणि यापूर्वीच काँग्रेसने स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सुद्धा सोबत घेत शिरोळ तालुक्यातील निवडणूक एकत्रित लढवण्याचे जाहीर केले. त्यामुळे यड्रावकरांविरोधात विरोधकांनी तगडं आव्हान उभं केल्याचं चित्र आहे. त्यामुळे शिंदे सेना या ठिकाणी एकाकी पडल्याचं चित्र आहे. कागलमध्ये माजी खासदार संजय मंडलिक यांची कोंडी झालेली असतानाच शिरोळ तालुक्यामध्ये विरोधक एकवटल्याने यड्रावकर यांची कोंडी होण्याची चिन्हे आहेत. Bureau report, S B N Marathi, Shirol.